कर्मचाऱ्यांच्या मागण्या सुटल्याच पाहिजे. बोल मेरी बहना, हल्ला बोल, आगे से बोल, नीचे से बोल.
नांदेडचे सर्व कर्मचारी बंधू भगिनींनी फार अल्पावधीत, फार थोड्या सूचनेवर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात
बोल, हल्ला बोल, बाहेरचे बोल, बाहेरचे बोल, अरे ऊपर.
जिल्हा परिषद कर्मचारी युनियन ओंकारचे आमचे राज्याध्यक्ष बलराजजी मगर साहेब, राज्य कार्याध्यक्ष बाबूरावजी कुजरड साहेब यांनी आम्हाला आवाहन केलं की जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्या आहेत. मागच्या वर्षी आपण पाहतो फार मोठ्या प्रमाणात राज्यव्यापी संप करण्यात आला होता. त्यावेळेस आम्हाला राज्य सरकारतर्फे लेखी आश्वासन देण्यात आलेलं होतं की एक वर्षाच्या आत सर्व तुमच्या प्रमुख मागण्या मान्य करण्यात येतील, त्यातल्या त्यात प्रमुख जुनी पेन्शन योजना लागू करणे. त्या बाबतीत आपण पाहतो की डी सी पी एस कर्मचारी जे मयत झाले त्यांच्या पत्नीला किंवा परिवाराला जुनी पेन्शन योजनेचा लाभ देण्याचा निर्णय झाला, पण त्याची अंमलबजावणी होताना फार मोठ्या प्रमाणात अडचणी येत आहेत. जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या बाबतीत कुठलाही ठोस निर्णय नाही. कंत्राटीकरण रद्द करण्याच्या बाबतीत सुद्धा काही सरकारचं धोरण नाही. त्याच्यामुळे आता आगामी विधानसभा निवडणुका जवळ येत आहे, त्यामुळे राज्यस्तर राज्यस्तरावर आंदोलनाची दिशा ठरलेली आहे. आज एक ऑगस्ट ऑगस्ट महिना आपण क्रांतीचा महिना समजतो. आज एक ऑगस्ट रोजी राज्यातल्या सर्व जिल्हा परिषदमध्ये काळ्या फिती लावून आणि जिल्ह्यातल्या सर्व पंचायत समितीमध्ये काळ्या फिती लावून शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आणि त्यातल्या त्यात विशेषतः ग्रामविकास विभागाचे लक्ष वेधण्यासाठी आज या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. हे आंदोलन संपल्यानंतर आम्ही सर्व काळ्या फिती लावून काम करणार आहोत. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात नऊ ऑगस्ट रोजी सुद्धा आंदोलन होणार आहे. मध्यंतराच्या काळात थाळी नाद आंदोलन होणार आहे आणि त्यानंतर राज्य शाखेनं सूचना दिल्याप्रमाणे तीव्र आंदोलनाची पुढची दिशा आहे.
आमच्या पेन्शनविषयी मागण्या आहेत. आम्ही सर्व जिल्हा परिषद कर्मचारी आज काळ्या फिती लावून काम करत आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या सुटणार नाही तोपर्यंत आम्ही अशाच काळ्या फित्या लावून किंवा थाळ नादी नाद करून आंदोलन करणार आहोत.
काय मागणी आहे?
आमची जुनी पेन्शन कंत्राटी रद्द करणे या मागण्या आहेत.